नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला सोने खरेदी नाही केले तरी चालेल, पण तुमच्या राशीनुसार या गोष्टी नक्कीच खरेदी करा. अक्षय तृतीये दिवशी केलेली गोष्ट अनंत काळ टिकते असे म्हणतात. याच दिवशी भगवान कुबेर यांना स्वर्गातील संपत्तीचा कारभारी म्हणून नियुक्त करण्यात आले होते. यामुळे आपल्या कुटुंबाची समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे आणि भगवान कुबेरची पूजा करणे आवश्यक असल्याचे मत आहे. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. अक्षय तृतीयेला जितके दानाचे महत्त्व आहे तितकेच खरेदी करण्यालाही महत्त्व आहे. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, आर्थिक गुंतवणूक, धार्मिक विधी अथवा सोने खरेदी अशी कोणतीही गोष्ट करणं शुभ मानलं जातं. अक्षय तृतीया हा हिंदू व जैन या दोघांसाठी अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. हिंदूंमध्ये साडेतीन मुहूर्त किंवा चार दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यातला एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख महिन्यात शुक्ल पक्षातला तिसरा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. अशी एक श्रद्धा आहे की या दिवशी सोने खरेदी केलं तर या घरात कायम संपत्ती येते. संपत्तीचा देव म्हणजे कुबेर याने शंकराची उपासना करून संपत्ती याच दिवशी मिळवली अशी धारणा आहे. संपत्तीचा मापदंड म्हणजे कुबेर असल्यामुळे या दिवसाला संपत्तीच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व हिंदू धर्मात आहे. संस्कृतमध्ये अक्षय या शब्दाचा अर्थ आहे ज्याचा कधीच क्षय होत नाही, जे कधीच संपत नाही असं. या दिवशी सोने खरेदी करणं म्हणजे कुबेराची मर्जी राखणं, त्याला खुश करणं, जेणेकरून घरात कायम संपत्तीचा वरद हस्त राहील. याच दिवशी परशुरामाचाही जन्म झाल्याचं मानण्यात येतं. भगवान विष्णूंचा सहावा अवतार असलेल्या परशुरामाचीही आज आराधना करण्यात येते. भगवान विष्णू व त्यांची पत्नी लक्ष्मी यांची पूजा केली तर सुख व समृद्धी येते अशी हिंदूंची श्रद्धा आहे. सोने खरेदीखेरीज नवीन उपक्रम, उद्योग सुरू करण्यासाठीही हिंदूंमध्ये हा दिवस अत्यंत योग्य असा मानला जातो. हिंदूंचं थोर संचित व महाकाव्य असलेलं महाभारत लिहिण्यास वेद व्यासांनी आजच्याच मुहूर्तावर सुरुवात केली होती अशी मान्यता आहे. तर तीर्थकर ऋषभनाथांचा एक वर्षाचा उपवास आज संपला म्हणून जैनही हा दिवस साजरा करतात. आणखीन एका कथेप्रमाणे तीर्थकर ऋषभनाथ आजच्या दिवशी स्वर्गही परतले म्हणून अयोध्यावासी भक्तांनी त्यांच्यासाठी सोनं विकत घेऊन आजच्या दिवशी आनंद साजरा केला. आपला आवडता राजा परत आला म्हणून जैन व हा दिवस साजरा करतात. त्यामुळे हिंदू व जैन दोन्ही पुराण कथांमध्ये अक्षय तृतीयेला अत्यंत महत्त्वाचे स्थान असल्यानं या दिवसाला दोन्ही धर्मीय साजरा करतात. जाणून घेऊया या अक्षय तृतीयेला आपल्या राशीनुसार काय खरेदी करावे. चला तर मग पाहूया मेष राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी काय असणार आहे ते पाहूया. मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणे शुभ आहे. मसूरचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहांशी येतो असे म्हणतात. मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळ आहे. वृषभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी.
वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीने तांदूळ आणि बाजरी खरेदी करावे. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदूळास धन्य धान्य, सुख समृद्धी आणि वैभवाशी जोडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी माते तांदूळ प्रिय असल्याचं म्हटलं जातं. तसेच ज्योतिषशास्त्रात तांदूळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं. मिथुन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मिथुन राशीच्या लोकांनी मूग, धने आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशी येतो. कर्क राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदूळाची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि या वस्तूंचा संबंध चंद्राशी येतो. सिंह राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. सिंह राशीच्या लोकांना लाल फळे आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध सूर्यग्रहाशी येतो. कन्या राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कन्या राशीच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध बुध ग्रहाशी येतो. तूळ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदूळाशी येतो, त्यामुळे हे खरेदी करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. तसेच वृश्चिक राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करा. गुळाचा संबंध सूर्यग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य मित्र राशी मानले जातात. धनुराशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. धनुराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरुग्रहाशी संबंधित आहेत. मकर राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी दही आणि काळी मसूर खरेदी करावी. तसेच काळे कपडे, काळे तीळ, काळी मसूर अशा काळ्या वस्तूंचे दान करावे. असे केल्याने कुंडलीतील शनीची स्थिती मजबूत होते आणि शनी दोषही दूर होतो. कुंभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. कुंभ राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी काळे तीळ आणि नवीन कपडे खरेदी करावेत. यासोबत मोहरीचे तेल, काळे तीळ, लोह यांचे दान करावे. असे केल्याने कुंडलीत शनीची स्थिती मजबूत होते आणि जीवनात येणाऱ्या त्रास आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. मीन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. मीन राशीचा स्वामी गुरु आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेला या राशीच्या लोकांसाठी हळद आणि हरभरा डाळ खरेदी करणे शुभ राहील. यासोबतच या राशीच्या लोकांनी फक्त हळद आणि हरभरा डाळ दान करावी. असे केल्याने कुंडलीतील गुरुचे स्थान मजबूत होते आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.